हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आहे माझी सुद्धा. सगळी कामं आवरली आहेत माझी. आणि चला आता हे बघा कपड्यांची घड्या वगैरे घालता. हे सगळे असे चेतनने पसरून ठेवलेत सकाळीच कपडे. हे बघा बेडवर जरा त्यांच्या घड्या वगैरे घालून घेते. हे बघा छान असं अनामिकाचा पिंजरा वगैरे चेतन धुवून गेलाय. चेतनकडे थोडा वेळ होता जास्त, तर मग चेतनने आज जरा साफसफाई केली आहे सकाळ सकाळी. तो सुद्धा गेलाय कामाला. आज भेंडीची भाजी चपाती केली मी टिफिनसाठी. अनामिका खाली खेळते तिकडे. आणि जरा मी पटकन कपड्यांच्या घड्या घालून घेते. आणि चला आज जरा ना मी मस्त अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहे. खूप दिवस झाले बनवली नाही आहे. रात्रीचा आमचा विषय चालू होता चेतनचा आणि माझा, तर तो मला म्हणाला बनव म्हणून. तर चला मी आता बनवणार आहे ती सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा दाखवते मी कशी बनवते ती. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बनवायची, पण म्हटलं चला आज जरा बनवूया खूप दिवसानंतर. आम्हाला खूप आवडते. आधी खूप वेळा बनवायची मी, महिन्यातून दोनदा वगैरे तरी अशी, पण आता हल्ली खूप 3-4 महिने जास्तच झाले असतील हो बनवली नाही आहे. तर चला मी बनवणार आहे. आणि इथे बघा मी असं सकाळी केली होती ना टिफिनसाठी भाजी, बघा भेंडीची भाजी आणि चपाती. आणि अनामिका सुद्धा इकडे बसले. ही बघा माझ्या पायाच्या इथे खाली दिसते तुम्हाला, अशी अशी बसली बघा. हे बघा तिला पण हवं आहे खायला, पण तिला मी दिलंय ऑलरेडी. तिला आहे ना ऑलरेडी मी दिले, द्राक्ष खायला दिली आहेत. अजून हे आपलं काय ते टोमॅटो दिला आहे, असं दिलंय तिला खायला आणि तिने खाल्लंय ऑलरेडी. आणि चला आता मी पण जरा चपाती भाजी खाऊन घेते. हे बघा आली आहे. हे बघा सोना, काय हवंय तुला? काय हवंय तुला? चपाती पाहिजे. सोना तुझं खाणं नाही आहे, पण तुझं खाणं नाही आहे हे. तिला हवंय हे खायला. इकडे बघा. <laughs> तर चला मी पण जरा खाऊन घेते भाजी चपाती. या तुम्ही सुद्धा खायला. आणि इकडे बघा अशा प्रकारे आता सोयाबीनची भाजी बनवून झालेली आहे. बटाटा नाही घातला मी आज, कारण की सगळ्यातच बटाटा बटाटा नको ना, म्हणून घातलेला नाही आहे. सकाळी पण झाला होता ना भाजीमध्ये बटाटा वगैरे घालून, त्यामुळे घातला नाही. मस्तपैकी असं यांना फ्राय वगैरे आधी जरा करून घेतलं तेलामध्ये आणि नंतर फोडणी वगैरे दिली. आणि छान असं हे बघा वाटण वगैरे लावलं आहे मी, सुक्या खोबऱ्याचं वगैरे लावतात ना हे करून, सगळे खडे मसाले, सुकं खोबरं, कांदा वगैरे असं सगळं मिक्स वाटप वगैरे याच्यात घातलेलं आहे. तर मस्त छान भाजी झाली आहे बघा. झाले आता 10-15 मिनटं बनवून. हे बघा म्हणजे गरम आहे भांडं अजून पण. तर चला आता मस्तपैकी मी थोडीशी जरा खाऊन बघते कशी झाली आहे ती. तर तुम्ही पण अशी करता का भाजी? आणि नसेल केली तर करा. सोयाबीनची भाजी खूप छान लागते, पौष्टिक पण असते आपल्या शरीरासाठी. कधीतरी खावी, खूप चांगली असते. आणि छान अशी बनलेली आहे बघा मस्त. कलरवरून तुम्हाला कळत असेल. आधी जरा ह्याला गरम पाण्यामध्ये वगैरे ठेवायचं 5-10 मिनटं आणि नंतर मग छान असं पिळून घेऊन त्यांना फ्राय करायचं जरा तेलामध्ये, मधून छान बनते भाजी. तशीच बनवली आहे मी ही आता जी बनवली आहे ती. हे बघा अशी. हॅलो, गुड इव्हनिंग सगळ्यांना. आता मी जरा जात आहे मार्केटमध्ये, तर चेतन पण तिकडूनच येणार आहे. तर आता मी जरा निघाले आता. हे बघा सगळं आवरून वगैरे बॅग वगैरे सगळं घेऊन. तर बघूया आज मार्केटमध्ये काय काय आहे. आणि जरा भाजी वगैरे संपली आहे तर ती पण आणायला चालली आहे. तर भेटते तुम्हाला मार्केटमध्येच. आणि मार्केटमधून जाऊन आलेले आहे मी. आणि आता म्हटलं काय बनवू, तर हे बघा पटकन असं टोमॅटो बटाट्याची आमटी बनवते आहे. हे बघा असं जस्ट फोडणीला घातली आहे. आणि इकडे असं राईस लावला आहे कुकरला. आणि ह्या भाज्या वगैरे सगळ्या ज्या मी आता आणल्या आहेत त्या जस्ट आता ठेवून घेते. हे बघा असं फ्लावर, त्यानंतर भेंडी, लसूण पण छान मिळाली म्हणून घेतलं. हे बघा अशी छान घेतली आहे.
कोबी, त्यानंतर बीट सगळंच घेऊन आले थोडं थोडं, वांगी वगैरे, मुळा, हे बघा अशा सगळ्याच भाज्या आणल्यात. आणि म्हटलं चला आता जरा ठेवून घेऊया हे सगळं, तर लावेपर्यंत वगैरे सुद्धा आता उशीरच होणार आहे मला.